नाही, म्हणजे जी काही चढाओढ चालली ती पैसे किती द्यायचे, मत मागतो मी कामावर नाही मागत, मी पैसे देईन, मी निधी देईन, ही काही गोष्ट चांगली नाही. म्हणजे शेवटी अर्थकारण आणून निवडणुका जिंकायच्या हा दृष्टिकोन असेल तर त्याचं भाष्य न केलेलं बरं.
साहेब, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात शुक्रवारी अंतिम सुनावणी होती. नगरपालिकेच्या निवडणुकीच्या एकंदरीत चिन्ह वाटप झाले. पुन्हा एकदा ती आरक्षणाची मर्यादा ओलांडल्यामुळे शुक्रवारी अंतिम सुनावणी होती. काय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पुन्हा एकदा होतील का काय?
सांगता येत नाही, कारण सुप्रीम कोर्टाचं ॲप्रोच हा फार स्ट्रॉंग दिसतोय आणि त्यामुळे त्यांचा अंतिम निर्णय या 2-3 दिवसात काय होईल हे सांगता येत नाही.
साहेब, राज्यातील एकंदरीत नगरपालिकेच्या निवडणुकीत वेगवेगळ्या ठिकाणी अनेक पक्षांच्या युती पाहायला मिळतात. आपल्या पक्षाच्या देखील अनेक ठिकाणी वेगवेगळ्या युती पाहायला मिळतात. का ही स्थानिक पातळीवर परिस्थिती होती?
असं की खरं सांगायचं म्हणजे ह्या स्थानिक निवडणुका असतात. यापूर्वीसुद्धा देशाच्या वरिष्ठ नेत्यांनी या निवडणुकीमध्ये फारसं राजकारण आणू नये अशी भूमिका घेतलेली होती आणि त्यामुळं या निवडणुकीला मला पहिल्यांदा असं दिसतं की ठिकठिकाणी गट झाले, ते एका पक्षाचा आहे आणि तोच पक्ष दुसरीकडं दुसऱ्या पक्षावर जातो आहे. याचा अर्थ स्वच्छ की इथे एकवाक्यता नाही आहे. पण ठीक आहे, पंचायत राज्याची निवडणूक आहे, त्याच्यात लोकांना हवं तो योग्य निकाल मतदार घेतील, त्यापेक्षा अधिक जास्त लक्ष द्यायचं कारण नाही.